आजची आपली व्हिडिओची सुरुवात कामापासूनच झाली आहे. पहिल्यांदा तर खूप कपडे होते, पण बाहेर पण आहे ना वातावरण काय ऊन पडलेलं नव्हतंच, पण थोडं थोडं येत होतं. म्हणलं जाऊन द्या आता ते स्वेटर आणि ते धुवायचे, परत लांब लांब होत जातं. म्हणलं घ्यावा धुवून आता ते स्वेटर टॉवेल. ह्या पावसाच्या वातावरणात काय ना कपडे, कोणचे कपडे धुवायचे आणि कोणचे नाही ते काही कळतच नाही. वाळत तर अजिबातच नाही कपडे. म्हणून म्हटलं आता जाऊ द्या, घ्या सगळेच कपडे धुवून. मग घेतले पटकन कपडे धुवायला. दक्ष झोपला होता, म्हटलं आता पटापटा घेवा कामावरून, जेवण करायचं होतं. आज तर आहे भावाचा उपास, म्हणजे नागोबाचा. उद्या नागपंचमी आहे ना. तुम्ही धरला का नाही बरं नागोबाचा उपास? मी तर धरलाय माझ्या भावासाठी. मला उद्या नागपंचमी म्हणजे आमच्या इथं पचांबा भरतो, तिकडं पण जायचं आहे. मी तुम्हाला आहे ना तिकडचं पण दाखवन. जे जे नगरचे त्यांना माहितीच असेल पचांबा कुठं भरतो, कसा असतो. तर मी आवरत होते काम, तर चला मग घेते आवरून पटापटा, मग बोलते. आता बाहेर कपडे वाळायला आले तर जरा ऊन पडत होतं, पण ना काय झालं माहिती का, कपडे बिपडे वाळत घालून झाले, भांडे घासून झाले आणि अचानकच भुरभुर यायला लागली. म्हणलं आता काही खरं नाही, स्वेटर आणि ते वाळतच नाही. म्हणलं जाऊन दे आता, जे होईन ते होईन, धुवून तर टाकलेत. एक्स्ट्राचे पण कामं होते आज खूप सारे. म्हणलं आता हे दग झोपल्यानंतर वरच घ्यावा पटापटा उरकून. मग घेतलं मग पटापटा उरकायला. धुणं झालं धुवून, म्हणलं आता भांडी घासायचीत. घेतली पटकन भांडी घासायला. आज एकट्यापुरतंच फराळाचं करायचं होतं, परत फराळाचं पण करायचं, भाजी चपाती पण करायची, डबल डबल स्वयंपाक करायला लागतं. त्याच्यामध्ये भांडे खूप पडतात, मग भांडे पण भरपूर पडले होते. मग घेतले, म्हणलं पटापटा घासून घ्यावा भांडे, नाही तर भांड्याच्या आवाजाने परत उठायचा. पण असं नाही काय झालं, भांडे बिंडे घासून झाले माझे सगळे, झोपलेलाच होता. म्हटलं आता आवरावा पटापटा, बाकीचं फरशी पुसायची होती, अजून झाडून घ्यायचं होतं, मग ते पण कामं करून घेतले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम तर पोटोबा करायचा होता. आज विठोबा लवकरच झालता, 8 वाजताच विठोबा करून घेतला होता. मग पोटोबाची वेळ आली. म्हटलं आता सगळं काम आवरता येईन, निवांतमध्ये पोटोबा करता येईन. पण असं काही होतच नाही, ठरवलं एक आणि होतंय दुसरंच. माझ्या बाबतीत तर असंच होतं, मी एक गोष्ट ठरवली का ती कधीच होतच नाही, त्याच्या उलटंच होत राहतं कधी पण.
भांडे घासून झाले, म्हटलं आता उद्यासाठी लाह्यांचा हार बनवायचा आहे. मग तो घेतला बनवायला. म्हटलं उद्या परत आहे ना लय गडबड राहती. मग म्हटलं जाऊन दे आता हे करून घेऊ पहिले, तो झोपलेला आहे तर. नाही तर मग तो जागा असला ना लाह्यांचा हार लांबच राहिला, पूर्ण घरात लाया लाया होऊन जातं. तुमच्या इकडं कशा प्रकारे नागपंचमी साजरी करतात मला सांगा बरं का. आणि हां, मला तुम्हाला एक बोलायचंच राहिलं, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का नाही? कोणी कमेंट करत नाही, लाईक करत नाही, सबस्क्राईबसुद्धा करत नाही. असं नका ना करत जाऊ. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला खूप मोठी प्रेरणा भेटते. केलं नाही तर मला कसं कळणार की तुम्हाला आवडतात का नाही व्हिडिओ? तुम्ही मला सांगत जा, तुम्हाला जर काही वाटलं ना माझ्या व्हिडिओमध्ये मला कमेंट करून सांगत जा, मी तसे तसे इम्प्रूव्हमेंट करत जाईन माझ्या व्हिडिओमध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण उत्साह येतो व्हिडिओ बनवायला. तेवढं करा बरं का, नक्की करा. बघा असा हार बनवला होता मी, तर कसा झाला आहे आता फोटोला बसतो का नाही काय माहिती.